महसूल अधिकाऱ्यांवर मारहाणीच्या घटना सतत घडत आहेत. त्यामुळे एका अर्थाने महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढीस लागली आहे. शुक्रवारी सायंकाळी जिल्हाधिकारी कार्यालयातील सहाय्यक महसूल अधिकारी विश्वनाथ चौधरी यांना मारहाण करण्यात आली. ॲडव्होकेट प्रवीणकुमार परदेशी यांनी चौधरींवर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यामुळे चौधरी हे दहशतीत आहे. अभिलेख शाखेत हे एकच कर्मचारी असून इतर कोणीही शिपाई वगैरे कर्मचारी नाही. त्यामुळे त्यांच्यावर कोणत्याही वेळी हल्ला होण्याची भीती निर्माण झाली आहे. हल्ल्यामुळे त्यांचे कुटुंब देखील दहशतीखाली आले आहे. त्यामुळे सहाय्यक महसूल अधिकारी विश्वनाथ चौधरी यांना मारहाण करणाऱ्या प्रवीणकुमार परदेशी यांना अटक करा. परदेशी यांना अटक झाली नाही तर राज्यव्यापी आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही संघटनेचे अध्यक्ष सुरेश पाईकराव यांनी दिला. यावेळी आराध्यक्ष संजय जगताप, उपाध्यक्ष किशोरी हरणे, सरचिटणीस योगेश जिरे आणि महसूल कर्मचारी उपस्थित होते.
6 जून 2025 रोजी आमचे महसूल सहाय्यक महसूल कर्मचारी हे त्यांच्या कर्तव्यावर हजर असताना व एका कामाची जी अभिलेख कक्षामधून अर्जदाराने जी मागणी केलेली होती ती त्याची माहिती देण्यासाठी दादू झेरॉक्स हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील या ठिकाणी गेले असता यापूर्वी त्यांना धमकी दिलेले ॲडव्होकेट प्रवीणकुमार परदेशी यांनी त्यांना त्या ठिकाणी पाहिलं आणि त्यांना डायरेक्ट मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांना जीवितास धोका होईल असं त्यांनी मारहाण केलेली आहे. त्यांना यापूर्वी देखील धमकी दिलेली होती आणि त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी बाहेर तू भेट, मी तुला जीवे मारेल अशी धमकी दिलेली होती. आणि त्याप्रमाणे त्यांनी दिनांक 6 जून रोजी श्री विश्वनाथ चौधरी यांना दादू झेरॉक्ससमोर मारहाण केली. त्या निषेधार्थ आम्ही पोलीस प्रशासनाला दिनांक 7 जून रोजी निवेदन दिले होते की आरोपींची हे हिंमत वाढत आहे, तरी त्यांना तात्काळ अटक केली पाहिजे. शासकीय कर्मचाऱ्यांवर वारंवार हे धुळे जिल्ह्यामध्ये हल्ले होत आहेत आणि पोलीस प्रशासनाकडून कोणतीही प्रकारची दखल घेतली जात नाही. गुन्हा दाखल होऊन 2-2 दिवस होतात तरी देखील आरोपी हे मोकाट फिरत आहेत. मंगळवार बुधवारी विभागीय कार्यालयामार्फत संपूर्ण विभाग बंद करण्यात येईल. त्यानंतर राज्य देखील बंद करण्याचं राज्य महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आरोपीला जर अटक झाली नाही तर आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत, कारण ह्या घटना ह्या वारंवार धुळे जिल्ह्यामध्ये घडत आहेत आणि महसूल कर्मचाऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. त्यामुळे तात्काळ पोलीस प्रशासनाने आरोपीस अटक करावी अशी आमची मागणी आहे.